हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर हाऊस वाईफ क्रिएशनमध्ये मी कोमल तुमचे खूप साऱ्या अशा मनापासून स्वागत करते. तर बघा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा अशाच नवीन नवीन किचन टिप्ससाठी आणि खूप साऱ्या अशा हॅक्ससाठी. तर इथे बघा, नॉर्मली काय होतं, हे जे रबर बँड आहे तर ते बाजारात गेलो तर आपण खूप सारे घेऊन येतो, तर ते एकदाच उपयोगी पडतील असं कधी होत नाही किंवा आपण एकदाच सगळे वापरू असं खूप डेज टिकतील या अंदाजाने आपण घेऊन येतो. तर ते खूप दिवस टिकवायचे कसे? तर नॉर्मली काय होतं, ते जर बरणीत किंवा डब्यात आपण जर तसेच भरून ठेवले तर ते एकमेकांना चिटकतात किंवा खराब होतात. तर इथे बघा, तुम्ही घरात जी ही कोणती टेलिकॉम पावडर वापरत असाल तर ती पावडर तुम्हाला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ते सगळं असं मिक्स करून ठेवायचं आहे की जेणेकरून सगळे जे त्यातले रबर आहेत तर त्याला पावडर लागेल. आणि काय होतं, जर पावडर त्याला लागली तर त्याला पाणी सुटत नाही किंवा ते एकमेकांना चिटकत नाही आणि खराब होत नाही. असं जर तुम्ही ते जर रबर बँड आहे ते ठेवले तर खूप दिवस असे टिकतात. तर पुढची ट्रिक बघूयात. तर इथे बघा, ही जी पुढची ट्रिक आहे तर ती आहे बांगड्यांसाठी. तर इथे बघा, नॉर्मली काय होतं, तर आपण रोज काही बांगड्या घालत नाही किंवा कलरच्या बांगड्या असतात तर त्या साडीवरतीच मॅचिंग असतात, तर ती साडीसुद्धा आपण रोज घालत नाही. तर साडी घातल्यावरती त्या बांगड्या काही काही वेळेस आपल्याला बारीक होतात. तर त्या जर बांगड्या ज्या आहेत त्या जर बारीक झाल्या तर कशा पद्धतीने तुम्ही घालू शकता किंवा इझिली त्या घालता येते. तर इथे बघा, प्रत्येकाच्या घरात ही पॉलिथिन असते किंवा कॅरी बॅग, तर ती कॅरी बॅग घ्यायची आहे आणि अशा प्रकारे हाताला लावून वरून बांगड्या घालून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हातात बांगड्या घातल्या तर त्या खूप इझिली हातात घुसल्या जातात किंवा तुटत पण नाही आणि काही त्राससुद्धा होत नाही. तर ही ट्रिक कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा, पुढची ट्रिक आहे तर ती आहे अशा पाऊंसाठी. तर नॉर्मली बघा, चटणी वगैरे येतात किंवा जे सॉस वगैरे असतात तर त्या अशा पाऊचमध्ये येतात. तर नॉर्मली हे पाऊच आता सगळ्यांकडे झाले असते, तर याचा खूप छान असा उपयोग मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, नॉर्मली काय होतं, हे जर पाऊच संपले तर आपण फेकून देतो. तर हे फेकून न देता आपल्याला त्यामध्ये पाणी ठेवून ते ठेवायचे आहेत फ्रीझरमध्ये. तर आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे फ्रीझरमध्ये ठेवून करायचं काय? तर बघा, नॉर्मली काय होतं, आपल्याला काही काही वेळेस लागतं हाताला किंवा मग लहान मुलं खेळताना सारखे पडतात किंवा धडपडतात, तर त्यासाठी आईस पॅक हे बाजारात लवकर उपलब्ध होत नाही किंवा दरवेळेस कुठे जायचं आणायला. तर ही खूप छान अशी ट्रिक आहे. हे जर तुम्ही पाणी भरून फ्रीझरमध्ये ठेवलं तर हे जे पॉकेट आहे तर याचा खूप छान प्रकारे असा आईस पॅक तयार होतो आणि त्या आईस पॅकने आपण हात शेकू शकतो किंवा लहान मुलांना जर लागलं किंवा लहान मुलांना व्हॅक्सिन वगैरे देतात तर ते शेकवण्यासाठी खूप छान असा याचा उपयोग होतो. तर इथे बघा, मी तुम्हाला एक उपयोग सांगणार आहे, तर तो आहे चहा पावडरचा. तर नॉर्मली इथे बघा काय करायचं आहे, आपली जी चहा पावडर आहे तर ही चहा पावडर जी आहे तर ती यूज केलेली घ्यायची आहे.
की आपण takavupasun tikavu vastu करतो या कारणांसाठी. तर इथे बघा मी काय केलेलं आहे, चहा पावडर ही जी आहे तर ती गरम तव्यावर घेतलेली आहे. आपण चपाती झाल्यानंतर गॅस बंद करून जो तवा गरम राहतो तर त्या तव्यावरती ही ट्रिक करायची आहे. तर बघा ती चहा पावडर घेतलेली आहे, तुम्ही ओलीसुद्धा घेऊ शकता. गरम तव्यावरती ती सगळी अशी ड्राय होते, तर त्यामध्ये टाकायची आहे टेलिकॉम पावडर. तर तुम्ही घरात जी ही कोणती पावडर यूज करू असाल तर ती टाकायची आहे. तर याचा खूप छान असा मी तुम्हाला भन्नाट असा उपयोग सांगणार आहे. तर इथे बघा मी आता ते काढून घेतलेलं आहे छान असं एका फुलपात्रामध्ये. तर बघा तुमच्या घरी कॉटनचा पेपर असेल किंवा मग आपल्या घरी नॉर्मली टिश्यू हा असतोच, तर त्या टिश्यू पेपरचा खूप छान असा मी तुम्हाला उपयोग सांगणार आहे. तर इथे बघा मी घेतलेला आहे आता एक टिश्यू पेपर. तर आपण जे हे चहा पावडर आणि पावडरचं जे मिश्रण तयार केलं होतं तर ते यावरती एक चमचा ठेवायचा आहे. तर बघा अशा प्रकारे. तर बघा तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही कॉटनचा सुद्धा कपडा घेऊ शकता आणि त्या कपड्याला छोटे छोटे होल पाडायचे आहे की जेणेकरून हा जो वास आहे किंवा फ्रेग्रन्स जो आहे तर तो सगळीकडे पसरला जाईल यासाठी. तर बघा तुम्ही अशा प्रकारे सुद्धा त्याची घडी घालू शकता किंवा मग मी आता पुढे तुम्हाला दाखवतच आहे तशा प्रकारे सुद्धा तुम्ही ते जो टिश्यू पेपर आहे तर त्याची पुचंडीसुद्धा करू शकता. तर बघा ह्या ज्या ट्रिक्स आहेत तर ह्या जर तुम्ही किचनमध्ये फॉलो केलं तर तुमचं किचन छान असं फ्रेग्रन्स राहील आणि खूप छान असं वाटेल. तर इथे बघा मी घेतलेला आहे रबर, तर तो अशा प्रकारे त्याला लावून घ्यायचा आहे. तर बघा आता आपण जे हे केलेलं आहे तर याचा उपयोग कुठे आणि कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगा. तर बघा नॉर्मली काय होतं, आपण फ्रीजमध्ये अशा भाज्या वगैरे ठेवतो किंवा दूध वगैरे ठेवतो तर त्याचा जो वास आहे उग्र तो फ्रीजला लागला जातो. तर तो वास येऊ नये यासाठी आपण जे पुचंडी केलेलं आहे तर तो त्यामध्ये ठेवायचा की जेणेकरून त्याचा जो वास आहे तर ती चहापत्ती सगळी खेचून घेईन आणि पावडरचा जो वास आहे तर तो सगळ्या फ्रीजला छान असा फ्रेश वाटेल. तर इथे बघा मी आता कबडमध्ये साड्या ठेवलेल्या आहेत. तर नॉर्मली आपण साड्या रोज घालत नाही तर त्या अशा प्रकारे ठेवून दिलेल्या असतात. तर बघा तुम्ही यामध्ये जरी ठेवलं तर खूप छान. तर ही पण ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. सो चला तर भेटू पुढच्या व्हिडिओ.